Poladpur Nagarpanchayat सभापती पदांची फेरनिवड प्रक्रिया संपन्न. पोलादपूर नगरपंचायती अंतर्गत येणाऱ्या विविध समित्यांच्या सभापती पदासाठी फेरनिवड प्रक्रिया सोमवारी नगरपंचायत कार्यालयात पार पडली. यावेळी शिवसेनेच्या तेरा नगरसेवकांपैकी ज्यांच्याकडे कोणतेही पद नाही अशांची सभापतीपदी वर्णी लागली. याप्रसंगी आमदार भरतशेठ गोगावले यांनी सर्व नवनिर्वाचित सभापतींना शुभेच्छा दिल्या.
संपूर्ण नगरपंचायतील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सामान्य लोक या सगळ्यांनी ही नगरपंचायत पुऱ्या ताकदीनिशी निवडून आणलेली आहे. आणि ते आल्यानंतर जे आरक्षण होतं, आरक्षणाच्या प्रमाणे आपण पहिली संधी आपल्या गांधी मॅडमना दिली, दुसरी आमच्या पार्टेताईला दिली आणि तिसरी आता आपल्याला आरक्षण बदल झाला ना, त्यामध्ये निलेश सुतार ओबीसी, तर अशा प्रकारे यांना दिलेले आहे. जसं जसं त्यांच्या आता नंतर परत आणखीन संधी देणार आहोत, परंतु जे काय सभापतींची निवड होती ती सभापती आपल्यामध्ये असणाऱ्या सगळ्या सदस्यांना डिवाइड करून द्यायचं असं आपलं ठरलं होतं, त्याप्रमाणे आम्ही ते दिलेले, कोणावरती अन्याय होणार नाही आणि आमची सगळी आपली जे सदस्य आहेत ते सगळे खुश आहेत, त्यामध्ये असं नाखुश अशातला भाग नाही आहे. तरीही एखादा पाठी पुढं थोडंसं होतं, ना होत अशातला भाग नाही आहे, परंतु अजून काही कालावधी असल्यामुळे आम्हाला ते बाकी कव्हर करता येईल आणि आम्ही ते कव्हर करू, म्हणजे सगळ्यांना समान न्याय दिला जाईल. आणि या नगरपंचायतीचं चांगलं काम ह्या पाच वर्षाच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये अशा प्रकारचे करू की ज्या महाराष्ट्रामध्ये नगरपंचायती ज्या काय झालेल्या आहेत त्यामध्ये पोलादपूर एक वेगळं मॉडेल <clears throat> नगरपंचायत म्हणून आम्ही ते करतोय. त्यामध्ये आता आपण नगरपंचायत कार्यालयाची इमारतीचं आम्ही घेतोय, एक नाना नानी पार्कच्या ज्या गार्डनिंगचं त्याच्यामध्ये घेतोय, एक पाण्याची हे टाकी आणि हे फिल्टर या माध्यमातून ते घेतोय. अद्ययावत चांगली व्यवस्थित स्मशानभूमी असायला पाहिजे, रस्ते, दफनभूमी, म्हणजे सगळ्या प्रकारे सगळ्यांना न्याय देण्याचं काम करतोय. आणि इथे ज्येष्ठ ज्येष्ठांचं प्रमाण जास्त आहे, तर ज्येष्ठांना आम्ही त्याप्रमाणे न्याय देतोय आणि त्यामुळे मला वाटत नाही कुठं अडचण होईल. जे जे आम्ही शब्द दिले होते ते ते परिपूर्ण करतोय. मग कोणाची संरक्षण भिंत असेल, कोणाचं सभागृह असेल, कोणाचं अंतर्गत रस्ते असेल, मोठे रस्ते असतील, संपूर्ण पाण्याची योजना अगदी पार्टेकोणपर्यंत शेवटच्या टोकापर्यंत परिपूर्ण करून देण्याचे आम्ही ठरवलेलं आहे. आणि हे सगळे अगदी चंद्रकांत कळंबे असेल, तालुका प्रमुख असेल, शहर प्रमुख असेल, लक्ष्मण मोरे असेल किंवा तुम्ही सगळे पदाधिकारी नगरपंचायतीमधले आणि नगरपंचायती <clears throat> हद्दीतली जी सगळी मंडळी आहेत ह्या सगळ्यांना कॉपरेट करायचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि त्या माध्यमातूनच येत्या आठ दहा दिवसामध्ये एक घंटा गाडी चांगल्या प्रकारची गीते साहेब सी एस आरच्या फंडामधून देण्याचं ठरवलं. त्याचा लोकार्पण सोहळा ह्या पोलादपूरमध्ये ज्या गीते साहेबांच्या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या पाच नगरपंचायत आहे, त्या पाचच्या पाच नगरपंचायतीला घंटागाडी देण्याचं प्रयोजन या पोलादपूर तालुक्यामध्ये होणार आहे ऐतिहासिक भूमीमध्ये, आणि तोही कार्यक्रम होईल असं मला वाटतं.
देवेंद्र दरेकर आणि सचिन मेहता, SWARAJYALEKH लाईव्ह, पोलादपूर.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा.